हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास रक्षाबंधनानिमित्त काही महत्त्वाचे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, मी अनेक वेळा सांगत आलो आहे की रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम आहे तो आपण मुहूर्त समयीच करायचा आहे आणि जे बसण्याची जी व्यवस्था आहे, समजा आता वरिष्ठ नागरिक असेल, त्यांना खाली बसता येत नसेल तर आपण खुर्चीवर बसलो तरी चालेल. त्यांना खुर्चीवर बसवायचं आणि याप्रमाणे राखी बांधायची आहे. आता या ठिकाणी दोन नियमांचा मी उल्लेख करणार आहे. राखी बांधून घेणारा जो आहे पुरुष, त्याने आपल्या डोक्यावर टोपी अवश्य घालावी. ही हिंदू संस्कृती आहे, सनातन हिंदू संस्कृती. आणि स्त्रियांनी देखील आपल्या डोक्यावर पदर घ्यायचा आहे. तो या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. स्त्रियांनी पदर घेतलेला डोक्यावर हरकत नाही, पण पुरुषांनी मात्र टोपी घातलेली आहे आणि उजव्या हातामध्ये त्यांची बहीण, लहान बहीण त्यांना राखी बांधत आहे. याच ठिकाणी राखी बांधल्यानंतर त्यांच्या तोंडामध्ये गोड साखरेचं दाणे ठेवत आहे, म्हणजे त्यांचं भावाचं तोंड गोड करण्यात येत आहे, हे या ठिकाणी दिसत आहे. आता हे पहा, हा मुलगा जास्त वयाचा नसेल, 30-32 वयाचा असेल तरी त्याने डोक्यावर टोपी घातलेली आहे, पण स्त्रियांनी मात्र हा नियम पाळलेला नाही आहे. आजकाल हा नियम पाळला जात नाही, पण पुरुष मात्र यामध्ये प्रधान आहेत, पुढे आहेत. तर औक्षण करण्यात येत आहे टोपी घातलेल्या भावाला आणि हळदीचा टिळा लावण्यात येत आहे. तर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्रांनो, थाळीमध्ये दिवा आहे, गोड साखरेचा पदार्थ आहे आणि टिळा लावण्यासाठी ओले कुंकू आहे आणि राखीसुद्धा या ताटामध्ये आपल्याला दिसत आहे. आता दुसरे चित्र, ही या भावाची त्यांच्यापेक्षा लहान बहीण आहे. तर यांनी देखील साडी नेसलेली आहे. पहिल्या फोटोमध्ये जी दाखवली जी यांचीच बहीण, तिने देखील साडी नेसली होती, पण डोक्यावर पदर मात्र घेतलेला नव्हता. या बहिणीनेही तो डोक्यावर पदर घेतला नाही, पण भावाने मात्र डोक्यावरची टोपी अजिबात काढलेली नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो.
हे पहा, आता मी म्हटलं ना की पुरुष यामध्ये पुढे आहेत, तर हा छोटासा बाळ आहे, 10 वर्षाचा असेल, तर याने देखील डोक्यावर टोपी घातलेली आहे आणि त्याची बहीण जी आहे ती त्याला औक्षण करत आहे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्रांनो. हे बा, परत औक्षण करताना आपल्याला दिसत आहे, कुंकुम तिलक करत आहे आणि रक्षा यानंतर ती बांधणार आहे. तर अशा पद्धतीने जे काही आपल्याला जेवढे नियम पाळता येतील तेवढे आपण हिंदू धर्माच्या वतीने पाळले पाहिजे, तरच आपण म्हणू शकतो की आम्ही हिंदू आहोत. गर्वाने म्हणतो आम्ही की आम्ही खरोखरच हिंदू आहोत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, याच ठिकाणी हा व्हिडिओ मी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.